नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी जेव्हा असं म्हणतो की काही प्रमाणामध्ये कुणबी प्रमाणपत्राचा बाजार सुरू झालेला आहे, आणि हे मीच म्हणत नाही तर श्री मनोज जरांगे पाटील यांची जी काही मी मुलाखत तीन चार पाच वेळेला केली त्या प्रत्येक वेळेला त्यांनी पण तेच सांगितलं. आणि म्हणून आता ताजी घटना आपण समजून घेऊ. अहिल्यानगर, त्याचं पूर्वीचं नाव अहमदनगर, तिथे एक सत्तेचाळीस वर्षाचा शेतकरी आहे. त्याला आपल्या मुलीचं शिक्षण करावं असं वाटलं आणि त्याला मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या आंदोलनानंतर आपल्या कुणबी असल्याच्या नोंदी कुठेतरी सापडल्या आणि मग त्या नोंदीच्या आधारावरती आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी त्यांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला जात पडताळणी समितीकडं. समिती काही दाद देईना, कारण समितीला जे काही करायचं असतं ते दाद न देणं हे पहिलं केलं की मग बा आपोआप ग्राहक तयार होतात. तसं मग हे सत्तेचाळीस वर्षाचे जे शेतकरी आहेत ते इकडे तिकडे जायला लागले, मार्ग शोधायला लागले, कारण मुलीचं शिक्षण फीस कमी बसते आणि मुळामध्ये आरक्षणाचा जो तिढा आहे त्याच्यात फीस हाच सगळ्यात मोठा मुद्दा आहे ऐंशी नव्वद टक्क्यापेक्षा अधिक लोकांसाठी. कारण आरक्षित असलेल्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना लाख दीड लाख रुपये फीस असेल तर आ नसलेल्या तर आरक्षित असलेल्या प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना पंधरा सोळा हजारच फीस बसते, त्याहून कमी बसते. पुन्हा व्यावसायिक शिक्षणाच्या ज्या ज्या संस्था आहेत तिथे आरक्षित जागेवरती नंबर लागू शकतो. असंच काहीतरी असावं ह्या शेतकऱ्याचं. मग त्यांनी मार्ग शोधायचा प्रयत्न केला, त्याला एक कॅफेवाला भेटला आणि बरोबर ते कॅफेवाले भेटतात. कारण काय आहे की आपल्याकडे तुम्ही कोणतंही शासकीय कार्यालय बघा, त्याच्या आजूबाजूला लोकांना सेवा देण्यासाठी झेरॉक्स सेंटर, कॅफे सेंटर्स असतात. फार इमाने इतबारे दिवस रात्र काम करून ही बे पूर्वी हाताला काम नसलेली माणसं ही आता त्या व्यवसायाच्या माध्यमातून छोटा मोठा व्यवसाय करायला लागलेली आहेत आणि लोकांची कामं पण ती करून देतात, टायपिंगची कामं करून देतात वगैरे. पण मग अशाच एखाद्या कुठल्या तरी कॅफेवाल्याबरोबर या शासकीय कार्यालयातल्या किंवा झेरॉक्स सेंटरवाल्याबरोबर किंवा आजूबाजूला काय टायपिंग सेंटर असेल तर त्याच्याबरोबर यांचे लागेबांध असतात. मग त्या लागेबांध्यांचा उपयोग करून ते एक असे एजंट तयार करतात की ज्या एजंटाला कुठे भविष्यामध्ये पकडलं गेलं तर पुढं काहीच होत नाही. ह्याच प्रकरणामध्ये असं झालं आहे बघा. उषा भिंगारदेवे नावाची एक खाजगी महिला आहे, तिला ह्या कॅफेवाल्यानं सांगितलं की हे शेतकरी महाशय त्यांच्याकडे गेल्यानंतर की मला हवं आहे प्रमाणपत्र. मग ते शेतकऱ्याची आगतिकता लक्षात आली कॅफेवाल्याला, त्यांनी मग हा महामार्ग सांगितला. त्या उषा भिंगारदेवेला ते भेटले. उषाबाईंनी सांगितलं की अहो ते ते जे जात पडताळणी कार्यालयातले कर्मचारी आणि अधिकारी आहेत ना, ते कोणतंही काम हे सही केल्याशिवाय, म्हणजे सही पैसे वजन ठेवल्याशिवाय काही सही करत नाही. मग आता ह्या शेतकऱ्याला कळेना काय करायचं. मग ते ठरलं की वीस हजार रुपये द्यायचे.
मग त्या वीस हजार रुपये देण्याच्या व्यवहारामध्ये ह्या शेतकऱ्यानं सुज्ञपणा केला, त्यांनी अँटी करप्शन ब्युरो लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवलं आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं वीस हजारापैकी अठरा हजार रुपयाची लाच घेत असताना ह्या उषा भिंगारदेवीला अटक केली. आता यातली गोम काय मी तुम्हाला सांगतो, बाजार कसा होतोय. गोम आहे ती महिला आहे खाजगी, हे शासकीय कर्मचारी काय म्हणणार, आमचा काय संबंध याच्याशी, ती बाई बाहेर काय करते हे आम्हाला थोडं थोडंच माहिती आहे. प्रश्न इथे असा उपस्थित होतो की ही बाई इतक्या बिनदिक्कत कोणाचाही आपल्याला कारवाईचा बडगाव उगारेल असं न वाटता जर असे व्यवहार करत असेल तर ती त्या कार्यालयाच्या प्रांगणातच फिरत असणार आहे. म्हणजे ती जे काही करत होते त्याची कल्पना तुम्हाला आधी असणार आहे, तुम्ही आधी कळवलं का अँटी करप्शन ब्युरोला? असो, तर आता ह्या बाईला पकडलं आणि त्याच्यानंतर आता अँटी करप्शन ब्युरोची कारवाई सुरू आहे. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, त्या बाईनं काहीही स्टेटमेंट दिलं तरी कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल करून त्याला प्रत्यक्ष अटक करण्यापर्यंतच्या अनेक कायदेशीर प्रक्रियातनं सामोरे जावं लागेल. म्हणजे त्या क महिलेचं आणि त्या कर्मचाऱ्यांचं काही कॉन्व्हर्जेशन होतं का, काही व्हॉट्सअप चॅट्स आहेत का, काही फोन कॉल्स आहेत का, ते सगळं बघायला लागेल. आणि ती अँटी करप्शन ब्युरोच्या भाषेमध्ये त्याला काहीतरी नाव आहे, पडताळणी वगैरे ते म्हणतात आणि मग नंतर कारवाई होते. म्हणजे हे जे कुणबी प्रमाणपत्राच्या निमित्तानं हे जे बडे मासे प्रत्येक जिल्हा कार्यालयामध्ये तयार झालेत आणि त्यांना जात धर्म नसतो, त्यांचा जात आणि धर्म फक्त पैसा असतो, तर असे काही ह्यासुद्धा केसमध्ये पकडले जातील असं मला वाटत नाही. आणि राहिला दुसरा मुद्दा जो मी टॅग केला आहे की कुणबी प्रमाणपत्राच्या निमित्ताने बाजारच उभा राहिला आहे, कारण एकतर वेळ कमी आहे. ज्या वेळेला हे जी आर लागू करण्याचं ठरलं त्या मधल्या काळात प्रवेश प्रक्रिया सगळी सुरू झाली होती, त्यामुळं मलाच मनोज जरांगे पाटलांनी जे ऑडिओ क्लिप ऐकून दाखवली आणि अनेक लोकांशी मी बोलतो आहे, दहा हजार, पंधरा हजार, चाळीस हजार, आणि ज्यांना राजकीय निवडणूक क्षेत्रात जायचं आहे, कारण आता मोठं दालनच खुलं झालं आहे, जे ओबीसी समाजाला वाटतं की हे आपल्या अधिकारावरती अतिक्रमण आहे, ते दालन काय आहे तर गरीब मराठा समाज जो शिक्षण आणि नोकरीमध्ये मागास आहे असं ज्यांना वाटतं त्यांची तर सहानुभूती आहे, माझी पण आहे. पण हे जे राजकीय आरक्षण आहे त्या राजकीय आरक्षणासाठी आता सगळ्यांना एक मोठं प्रांगणच खुलं झालेलं असल्यामुळं ती कुणबी प्रमाणपत्र ही यांच्यासाठी राजकारणामध्ये मोठं पद घेण्याची मोठी व्यवस्थाच आहे ना. कारण आता जिल्हा परिषदांच्या जवळपास आठ ते दहा जागा ह्या ओबीसीसाठी, म्हणजे त्यातल्या त्यात खुल्या प्रवर्गातल्या महिला आणि पुरुषांसाठी, खुल्या म्हणजे कुणबी महिला आणि पुरुषांसाठी रिझर्व्ह झाल्या. आता असं झाल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की अशी प्रमाणपत्र काढण्यासाठी जे छगन भुजबळ म्हणाले की त्यात तथ्य नाही असं मला अजिबात वाटत नाही की खाडाखोड करून जुन्या नोंदी काढून ज्याचा कुणबी प्रमाणपत्राशी दुरान्वय संबंध नाही आहे असे काहीतरी गोष्टी आणून हे झालं पूर्वी दोन हजार एकचं आणि दोन हजार एकवीसचं जजमेंट जर आपण बघितलं तर चक्क धादांत खोटी प्रमाणपत्र कुणबी काढून लोकांनी राजकीय पदं पण मिळवली. आता तिथे तो बाजार होणार आहे. एकीकडे हे असे उपटसूम ज्यांना पैसेच कमवायचे ह्या आरक्षणाच्या ह्या ज्या लढ्यातनं जे काही मिळेल संधी त्यातनं, दुसरीकडे हे राजकीय आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी हे लोक अशा पद्धतीनं बनावट प्रमाणपत्र करतील आणि माइंड you त्याच्यासाठी ते कितीही लाच देतील, लाख देतील, दोन लाख देतील, चार लाख देतील, कारण त्यांना एक निवडणूक जिंकायची. आणि आता आपल्याकडे विधानसभा निवडणुकापासून ते ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपर्यंत निवडणूक खर्चाचे आकडे इलेक्शन कमिशन जे सांगतं त्याच्या कित्येक पटीनं जास्त आहेत. म्हणजे दोनशे तीनशे कोटी रुपये विधानसभेला आणि ग्रामपंचायतीसाठी सुद्धा दोन कोटी, चार कोटी, पाच कोटी रुपये खर्च केल्याचे सांगणारे लोक मला भेटतात. तेव्हा मला आश्चर्य वाटत नाही, कारण पैसा, पैशातनं सत्ता, सत्तेतनं पैसा, पुन्हा सत्ता, असं जे दुष्चक्र तयार झालेलं आहे त्यातनं जे फ्रस्ट्रेशन लोकांच्या मनात आलं आहे ते ह्यामुळे. आता हेच लोक पुन्हा ह्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावरती निवडणुका लढतील, पब्लिक लिटिगेशन इलेक्शन पिटिशन्स होत राहतील, त्या सहा महिन्याच्या डिस्पोज करण्याचे हायकोर्टाचे आदेश असून सुद्धा त्या डिस्पोज ऑफ होणार नाहीत. असंच पायला होत जाईल, पायला होत जाईल आणि थोडाबहुत जो काही ओबीसी समाजाला ह्या राजकीय आरक्षणाचा लाभ होत होता तोही हळूहळू संपत जाईल, कारण आता बाजारच सुरू होणार आहे कुणबी प्रमाणपत्राचा. बाय the way, हे मी माझ्या मनचं सांगत नाही, एका वरिष्ठ मंत्र्यांशी मी ऑफ रेकॉर्ड गप्पा मारल्या त्यांच्या मुलाखती केल्यानंतर, महिना दोन महिन्यातली गोष्ट. त्यांनी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी लोकांनी गुपचूपच कुणबी प्रमाणपत्र काढून ठेवली. प्रत्यक्ष निवडणुका जाहीर झाल्या की हे राजकारणी, कारण शेवटी आपल्याला समाजाच्या हितापेक्षा आपलं हित काय आहे हे ओळखण्यात पटाईत असतात राजकारणी, आणि मग ते बरोबर त्यावेळेला ते प्रमाणपत्र बाहेर काढतील आणि कुणबीसाठी म्हणजे ओबीसीसाठी राखीव असलेल्या जागेवरती अर्ज भरतील. पुन्हा बहुसंख्येनं असलेल्या समाजाचा जो काही भाव असतो आणि मग ते दोन्ही बाजूला असतं, म्हणजे मराठा समाजात पण असतं आणि ओबीसी समाजामध्ये पण हल्ली खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय, तसं होईल आणि त्याप्रमाणे मग निवडणुकीतलं जे ओबीसी समाजाचं आरक्षण आहे तेही म्हणजे जे जेन्युन आहेत, ज्यांनी खरोखर त्यांच्या नोंदी सापडल्यात वगैरे ते वगळूनचं बोलतोय मी, तेही ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेतील. आणि म्हणून मी म्हटलं की कुणबी मराठा, मराठा कुणबी ह्या कुणबी जात प्रमाणपत्राचा आता बाजार सुरू झालेला आहे आणि खरं तर राज्य सरकारची ही जबाबदारी की ही लाचखोरी जी आहे ना हे थांबवण्यासाठी कठोरात कठोर त्यांनी कारवाई करायला हवी. आपण काय अपेक्षाच करू शकतो. Thank you so much की तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघत आहात. माझं तेच म्हणणं आहे की हे व्हिडिओ तुम्ही घराघरामध्ये जाऊ द्या, कारण पूर्ण अभ्यास करून सोप्या मराठीत कायदा काय सांगतो, त्याचे मधले अर्थ काय आहेत हे सांगण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ते तुम्हाला आवडतोय. Thank you.